हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे Shreeyanshkakade या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत आधार करेक्शन कसे करायचे. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी माय आधार ही साईट ओपन करून घ्यायची आहे. साईटवर आल्यानंतर बुक अँड अपॉइंटमेंटवर क्लिक करा. इथे तुम्ही बघू शकता तुम्ही काय काय चेंजेस करू शकता. Fresh Aadhaar enrolment, name update, नाव अपडेट करू शकता, ॲड्रेस अपडेट करू शकता, मोबाईल नंबर अपडेट करू शकता, मेल I D update करू शकता, डेट ऑफ बर्थ अपडेट करू शकता, जेंडर अपडेट करू शकता, बायोमेट्रिकसुद्धा अपडेट करू शकता. स्क्रोल करून खाली यायचं आहे. सिटीचं लोकेशन सिलेक्ट करायचं आहे. तर proceed to book and book अपॉइंटमेंटवर click करा. नेक्स्ट पेज ओपन झाल्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्या, कॅपचा एंटर करा, जनरेट ओ टी पीवर क्लिक करा. ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर रिसिव्ड झालेला असेल. रिसिव्ड झालेला ओ टी पी एंटर करा, व्हेरीफायवर क्लिक करा. Verify O T P. Next page open झालेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तुमचं आधारवर जे नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. डेट ऑफ बर्थ टाकून घ्यायची आहे. स्टेट सिलेक्ट करा, सिटी सिलेक्ट करा, आधार केंद्र सिलेक्ट करा. नेक्स्ट पेज आल्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेल्स हा ऑप्शन दिसेल. Select field to be update. तुम्हाला काय चेंज करायचे आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. नाव अपडेट करायचं आहे तर त्यासाठी फिफ्टी रुपीज फीस आहे. जेंडर अपडेट करायचं असेल fifty rupees, new mobile number fifty rupees, mail I D fifty rupees, address fifty rupees, date of birth fifty rupees. Biometric जर तुम्हाला अपडेट करायचं असेल तर त्यासाठी शंभर रुपये लागणार आहेत. मला मेल I D update करायचा आहे, त्यासाठी मी इथे मेल I D टाकून घेत आहे. तुम्हाला जे काही अपडेट करायचं आहे त्या ऑप्शनवर क्लिक करा आणि तिथे तशी माहिती भरा. इथे तुम्हाला थर्ड पेजवर आल्यानंतर टायमिंग आणि डेटचा स्लॉट सिलेक्ट करायचा आहे. जो अवेलेबल आहे तो सिलेक्ट करायचा आहे. नेक्स्ट पेजवर आल्यानंतर तुम्हाला तुमचे डिटेल्स कन्फर्म करून घ्यायचे आहेत. ओकेवर क्लिक करा. Please make payment. Okay, इथे तुम्हाला तुमचं पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट मोड सिलेक्ट करा. खाली या, स्कॅन अँड पेवर क्लिक करा. जनरेट क्यू आर आणि तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन करून इथे फिफ्टी रुपीजचं पेमेंट करून घ्यायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्ही तुमची स्लिप डाउनलोड करून घ्या.